पुत्र आहेत हर्षद राघू धोंडे आणि मयूर राघू धोंडे. त्यांना एक कन्या आहे कावेरीताई सागर पांचाळ आणि त्यांचे जावाई पांचाळ सागर पांचाळ. यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. विठाला विठाला विठाला. तसेच टाळकरी मंडळी, गायनाचार्य, पकवाज वादक, श्रोते मंडळी, सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठाला विठाला. मालेनताई आपल्या मृत्यू लोकामध्ये पासष्ट पंचावन्न ते साठ वर्ष आपल्या मृत्यू लोकामध्ये आल्या आणि आपल्या मृत्यू लोकाचं कार्य त्यांनी परिपूर्ण केलं आणि आपल्या इहलोकाचा संपूर्ण ते आपल्या वैकुंठाला निघून गेल्या. आणि आज वैकुंठामध्ये काय आहे त्यांचा, आज त्यांचं वर्ष श्राद्ध आहे. कारण का तिथं जी व्यवहार आहे पुण्यावर चालतो आणि इथला व्यवहार जे आहे कशावर चालतो? पैशावर चालतो इथला व्यवहार. कारण का आज त्यांच्या मुलाने आणि सनी सरांनी जे कीर्तन ठेवलं, कारण का त्यांचं पुण्य कमी पडू नये त्यामुळे कुठं स्वर्गामध्ये, म्हणून आजचं कीर्तन लक्षात ठेवा. कारण ज्यावेळेस पुण्य पुण्याची पावती पुण्य पाहिजे, लक्षात ठेवा, पैशाने होतो व्यवहार सगळा होऊ जातो. कारण ज्यावेळेस मृत्यू लोकामधून मनुष्य निघून जातो, कारण का तुमच्यापाशी न्यायशास्त्र, गरुड पुराण आणि कर्मकांड हे तीन शास्त्र सांगतो, लक्षात ठेवा. बाकीचा कुठलं शास्त्र सांगणार नाही आजचं, कारण का वर्षश्राद्ध कीर्तन आहे, कारण का बाकीचा विषय सांगायचा नाही, ते लक्षात ठेवा. मग त्यांचे जे मुलं आहेत त्यांनी जे आज काय केलंय, ज्ञानदान केलं, लक्षात ठेवा. सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल ज्ञानदान आहे, लक्षात ठेवा. आणि अन्नदान, भूदान, सुवर्णदान, पण सगळ्यात श्रेष्ठ जर दान असेल आजचं ज्ञानदान आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांच्या जे मुलांनी केले, लक्षात ठेवा. पू म्हणजे काय, जो लक्षात ठेवा पुत्र जे आई वडिलाला नरकात जाऊ देत नाही त्याला पुत्र म्हणतात. सुपुत्र कोणाला म्हणायचं? ज्या आई वडिलांना वैकुंठाला नेऊन सोडून जो यज्ञ हे करतो, ज्ञान यज्ञ करतो, त्याला सुपुत्र म्हणायचं. कुपुत्र कोणाला म्हणायचं? ज्या आई वडिलाला नरकात घालतो आणि आई वडिलाला मारतो, लक्षात ठेवा, आई वडिलाला त्रास देतो, त्याला कुपुत्र म्हणायचं, लक्षात ठेवा. पण आज त्यांनी यज्ञ केलं कुठलं? हे ज्ञान यज्ञ, लक्षात ठेवा. या ज्ञान यज्ञाला फार मोठी किंमत आहे. कारण पांडवाचे वडील धृतराष्ट्र कोण कोण होते? पंडू राजा आणि धृतराष्ट्र भाऊ भाऊ होते. मी काय सांगतोय, आजचं ज्ञान यज्ञ किती महत्वाचं आहे फक्त सांगायचं आहे मला, कर्मकांड सांगतोय. कारण कोण निघाले? कोण? पंडू राजा त्यांच्या पुण्याच्या जोरावर तिथे गेले. कुठं? वैकुंठाला गेले. आणि वैकुंठाला गेल्यानंतर त्या ठिकाणी पुण्य कमी पडलं आणि त्या वैकुंठाला जी येडे महाराज बसले आणि नारदांची भेट झाली. नारदाची भेट झाल्यानंतर नारदा सांगितलं, नारदा माझं पुण्य कमी पडलं, तुम्ही काय करा, धर्मराजाला जाऊन सांगा आणि पुण्य करायला सांगा. नारद मृत्यू लोकामध्ये आले आणि मृत्यू लोकामध्ये येऊन नारदाने धर्मराजाला सांगितलं, राजा तुमच्या वडिलाचं पुण्य कमी पडलं, त्यांना सद्गती प्राप्ती होत नाही, वैकुंठाला जाता येत नाही. त्या धर्मराजाने किती एक वर्ष बेचाळीस दिवस यज्ञ केलं. किती? एक वर्ष बेचाळीस दिवस यज्ञ केलं. लक्षात ठेवा, आपल्याला तेवढं परवडणार नाही, म्हणून दोन तासच कीर्तन करायचं. लक्षात ठेवा, काय करायचं? दोन तासच कीर्तन करायचं. ढाला विठाला. कारण जन्माला येताना तीन ऋण असतात.